दिनांक पाच जुलै रोजी माननीय नामदार बच्चू कडू यांचा वाढदिवस असतो आणि हा वाढदिवस दरवर्षी अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात येत असतो. बच्चू कडू साहेब हे नेहमी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगतात की माझ्या वाढदिवसाला कुठल्याही प्रकारचा हार, गुच्छ, बॅनरबाजी न करता माझा वाढदिवस गोरगरिबांच्या किंवा सामाजिक कामामध्ये कामात यावा अशा पद्धतीचा साजरा करावा, अशा प्रकारचे आवाहन माननीय नामदार बच्चू कडू हे नेहमी करत असतात. त्याच संदर्भात गेल्या मागील वर्षीही आपण अनुभव घेतला होता. सरकारी हॉस्पिटल असो किंवा कुठल्याही हॉस्पिटल असो, या हॉस्पिटलची साफसफाईचा विषय असो, त्या ठिकाणची सा घाणीचं साम्राज्य असतं, त्या ठिकाणी साफसफाई हे कार्यकर्ते करत असतात. आणि यावर्षीही येत्या दोन ते तीन दिवसात आता पाच तारखेला बच्चू कडूंचा वाढदिवस येत आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने बच्चू कडूंनी नाशिक जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांना आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं असा एक उपक्रम राबवावा राबवावा की तो गर गोरगरिबांच्या कामात येईल. तो उपक्रम म्हणजे असा की राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा प्रचंड भासत असून गोरगरिबांना रक्त मिळत नाही आहे, वेळो वेळीच पेशंटला रक्त नाही मिळालं तर रुग्णाचे प्राण दगावू शकतात. पर मग याच संदर्भात तुम्ही मोठ्या प्र कार्यकर्त्यांना आवाहन असे केले की गावखेड्यांमध्ये आवाहन करून मोठ्या प्र मोठ्या हजारोच्या संख्येने रक्तदान शिबिर आयोजित करून जास्तीत जास्त रक्तदान या ठिकाणी करून घेण्यात यावं, अशा प्रकारचे आवाहन करण्यात कार्यकर्त्यांना आले होते. आणि त्याच संदर्भात आता गणेश निंबाळकर आणि त्यांची प्रहार टीम समस्त नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड देवळा तालुक्यांमध्ये विशेष करून फिरत असून आणि हा रक्ताचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये आयोजित केलेला आहे. आणि या आयोजनाचं स्वरूप नेमकी कसं चालू आहे ते आपण आता जाणून घेणार घेणार आहोत. गावखेड्यांमध्ये असो, प्रत्येक गावामध्ये जाऊन ही जनजागृती केली जात आहे, शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली जात आहे, नवतरुणांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. असा प्रत्येक हा प्रहारचा सैनिक हा गावखेड्यांमध्ये जाऊन अशा प्रकारची या कार्यक्रमाच्या बाबतीत माहिती देत आहे. आणि त्या निमित्ताने सकाळी दोन वाजेपासून सकाळी आठ वाजेपासून जे रक्तदानाचे कार्यक्रम सुरू होऊन दोन वाजेपर्यंत त्याची सांगता होणार आहे. त्यानंतर सत्यपालजी महाराज सप्तखंजेरी वादक यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पण या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आयोजित केलेला आहे. या बाबतीत आपण अधिक जाणकारी जाणून घेऊया. त्यांचे जे नाशिक जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहे त्यांच्यासोबत प्रहारचे रुग्णसेवक म्हणून गणे रेवण गांगुर्डे या मोहिमेमध्ये मोठा सहभाग नोंदवत आहे आणि या रेवण गांगुर्डे यांच्याशी आपण संपर्क साधूया फोन कॉलवरून आणि त्यांच्याशी बोलूया कशा प्रकारचं नियोजन असणार आहे त्यांच्या या रक्तदान शिबिराचं.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. येत्या पाच तारखेला जे रक्तदान शिबिराचं आयोजन प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर करतायत, चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सेल हॉलमध्ये भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर होणार आहे. त्या रक्तदान शिबिराच्या संदर्भात त्या ठिकाणी सप्तखंजेरी वादक आपले सत्यपालजी महाराज पण त्या ठिकाणी येत आहे असं समजतंय. आणि या संदर्भात आपण गावखेड्यांमध्ये जाऊन जे शेतकऱ्यांच्या भेटी घेत आहेत, आता आज तुम्ही कुठल्या कुठल्या गावांना जाऊन भेटी दिल्या आणि कसा वाटतो प्रतिसाद?
आज आम्ही सकाळी साडेआठ वाजता उमराणे येथे आलो असता गणेश भाऊ सोबत होते. गणेश भाऊंनी शेतकरी तिथं भरपूर होते, शेतकऱ्यांना खूप मार्गदर्शन केलं आणि शेतकऱ्यांच्या तोंडून हेच बो- ऐकायला आलं का स्वतः बच्चू भाऊंनी सांगितलंय नेमकी का मला कोणताही हे पाठवू नका हार गुच्छ, मला रक्तदानाच्या स्वरूपात मला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. हे सांगितल्यानंतर शेतकरी खूप प्रतिसाद प्रतिसाद देऊ राहिला नेमकी.
आणि अ, त्या संदर्भात तुम्ही सर्वजण फिरत असताना जे अ, प्रचंड तुम्ही अ, आता या प्रकारच्या तुम्ही गावखेड्यांमध्ये जाऊन जो प्रचार प्रसार करताय, गणेश भाऊंच्या नेतृत्वाखाली तुम्ही फिरताय, परंतु अ, जो रक्ताचा अ, राज्यामध्ये रक्ताचा जो तुटवडा आहे या सं याचा संदर्भ घेऊन बच्चु कडू साहेबांनी जो तुम्हाला संदेश पोहोचवला, न जे अ, गरीब रुग्णांना रक्त मिळत नाहीये याची संकल्पना नेमकी तुम्हाला अ, भाऊंनी सांगितल्यानंतर आपले कार्यकर्ते नेमकी अ, किती टीमने आणि कुठे कुठे फिरताय मला समजेल का?
भरपूर आम्ही कालपासून फिरलो. वडनेर भैरव गड झाला आमचावाला, त्याच्यानंतर आज देवळ्या देवळ्यामध्ये आलो आम्ही. देवळ्यामध्ये सांगवी घेतली, दहिवडी, दहिवड, अ, उमराणा, खारीफाटा इथे भरपूर शेत- शेतकरी, शंभरच्या वरती शेतकरी प्रत्येक याच्यामध्ये होते चारही गावांमध्ये. ते आमच्याकडे फोटो आहे, आम्ही फोटो बी तुम्हाला प्रबंधभूमीला देतो.
ठीक आहे.
आणि खूप प्रतिसाद आलेला आहे नेमकी, कारण आम्हाला याच्यामध्ये आहे ना पूर्ण शक्तीची रेकॉर्ड करायचा आहे आम्हाला तालुक्यामध्ये. तर नेमकी आम्ही भाऊंनी सांगितल्यानुसार शेतकऱ्यांचा भरपूर प्रतिसाद आल्यामुळे आहे ना.
साधारण पाच तारखेला टाइम कसा असेल रक्ताचा, जो रक्त रक्तदानाचा जे मोहीम राबवणार आहे त्याचा टाइम कसा असेल आणि जे अ, सप्तखंजेरी वादक जे सत्यपालजी महाराज येणार आहेत त्यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि वेळ कसा असणार?
अ, नाशिक सिव्हिलचे सर्जन हे रक्तपेढीवाले साडेआठ वाजता आपल्या चांदवडमध्ये मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये येतील. साडेआठ वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर होईल. त्याच्यानंतर मग थोड्या वेळ विश्रांती होऊन साडेसात वाजता जे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे हे नेमकी ते शिष्य ते सप खंजेरी वादक त्यांचं साडेसात वाजता कीर्तन चालू होईल.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.